तर आज आम्ही चाललो आहे वज्रेश्वरी देवीच्या दर्शनाला आणि सोबतच गरम पाण्याच्या कुंडामध्ये स्नान करायला आणि तिथे साईबाबांच्या मंदिरातही जाणार आहोत आणि आपण वज्रेश्वरी देवीचा इतिहासही पाहूया.
तर आज आम्ही आलो आहे वज्रेश्वरी देवीच्या इथे देवीच्या दर्शनाला आणि आता आम्ही चाललो आहे गर गरम पाण्याचे कुंड आहेत सात, तर तिथे आता आम्ही स्नान करायला चाललो आहे. तर तिथे आपण वज्रेश्वरी मंदिरापासून लांब आहे, सरळ सरळ असा रस्ता आहे, पाच ते दहा मिनटं चालण्यावर आहे.
पाच ते दहा मिनिटं चालण्यावर आहे.
शेअरिंग रिक्षामध्ये साठ रुपये घेतात, पण जवळच आहे तसं पाच दहा मिनिटावर आहे.
मी ऐंशी मध्ये घेतलो.
तर आम्ही आता थोड्या मिनिटात पोहोचू.
ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी हे गाव गरम पाण्याच्या आरोग्यवर्धक कुंडामुळे महाराष्ट्रातील धार्मिक स्थळांमधील महत्त्वाचे स्थळ आहे. गरम पाण्याच्या कुंडामध्ये आपण स्नान केल्यास ज्या व्यक्तींना त्वचेसंबंधित आजार असतात तेही बरे होतात अशी मान्यता आहे.
तर आता आम्ही इथे वज्रेश्वरीच्या जवळच गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे पोचलो आहे आणि आता आम्ही सगळे तयार झालो आहे स्नान करायला. तर लवकर आता आपण जाऊया. आता आमचं नाश्ता करून झालंय. नाश्ता म्हणजे मिसळ मिसळपाव खाल्ली हॉटेलमध्ये.
लय हेवी झालंय.
आता आम्ही इकडे जवळच sai baba mandir आहे तिथे चाललो आहोत.
भव्य असं हे साईबाबांचं मंदिर आहे. इथे आपल्याला बदक आणि गाई वासरही पाहायला मिळतील. सोबतच आपल्याला तिथे महादेवांची अशी ही भव्य मूर्ती आपल्याला बघायला मिळेल. तर तुम्ही इथे आलात तर एकदा नक्कीच जा.
आमचं साईबाबाच्या मंदिरामध्ये दर्शन झालं. खूप भव्य मंदिर आहे. तुम्ही इथे वज्रेश्वरीला आलात जर सात कुंडांच्या इथे स्नान केलं तर तुम्ही तिकडे पण मंदिरामध्ये जावा. आणि आता आम्ही vajreshwari मंदिराच्या इथे आलो आहे, तर देवीच्या इथे दर्शनाला जाऊया.
आता आपण पाहूया vajreshwari देवीचा इतिहास. vajreshwari devi ही पार्वतीचे रूप मानले जाते. त्रेतायुगात कालिकाला आणि कलिकूट नावाचे दोन राक्षस होते. त्या राक्षसांनी ऋषीमुनींना आणि मानवांना खूप त्रास दिला होता. त्यामुळे वसिष्ठ ऋषींनी त्रिचंडी यज्ञ केला. पण या यज्ञामध्ये तुपाचा नैवेद्य इंद्रदेवांना न दिल्यामुळे इंद्रदेवांनी आपले वज्र अस्त्र हे त्या यज्ञावर फेकले. त्यावेळीस ऋषीमुनींनी आपल्या संरक्षणासाठी देवीची प्रार्थना केली आणि त्यावेळी देवी प्रकट झाली आणि ते वज्र अस्त्र हे गिळलं. त्यामुळे देवीला vajreshwari म्हणून संबोधित केलं गेलं. vajreshwari देवीच्या एका हातामध्ये खडग आणि एका हातामध्ये गदा आहे. असे देवीचं सुंदर असं स्वरूप आहे. vajreshwari देवीच्या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर तो हा असा: जेव्हा पोर्तुगीजांच्या विरोधात चिमाजी अप्पा पेशव्यांनी वसईचा किल्ला जिंकण्यापूर्वी vajreshwari देवीला नवस केला होता आणि मग वसईचा किल्ला जिंकल्यामुळे नवसाला पावणारी देवी अशी देवीची ख्याती पसरली आहे आणि ती आजही कायम आहे. वसईचा किल्ला जिंकल्यानंतर चिमाजी अप्पांनी किल्ल्यासारखे मंदिर बांधून नवस फेडला, असा हा इतिहास आहे.
तर आता आम्ही इथे चैतन्य महंत श्री गोदडे बाबा यांच्या समाधीच्या इथे आलो आहे आणि खूप टोकावर आहे, म्हणजे टेकडीवर आहे. तर तुम्ही इथे vajreshwariच्या vajreshwari देवीचं दर्शन झाल्यावर तुम्ही इथे दर्शनाला येऊ शकता. तर आता आमचं vajreshwari देवीचं दर्शन झालं आहे. असंच आम्ही सात कुंडांचं गरम कुंडांचं स्नान केलं. त्याच्यानंतर साईबाबा मंदिराच्या इथे जाऊन आलो. त्यानंतर वरती आम्ही vajreshwari देवीच्या दर्शनानंतर आम्ही समाधीचे दर्शन घेतलं आहे. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.